नमस्कार मंडळी, the Riya's किचनमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत वेगळ्या पद्धतीने पालकची भजी. न तुम्ही कधी बघितलेली असणार न कधी खाल्लेली असणार. चला रेसिपीकडे वळूया. इथं मी दोन मिरची आणि पाच सहा लसूणच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, त्यांना आपण आता बारीक करून घेऊया. मी इथं दोन बटाटे बॉईल केलेले आहेत, मॅश करून घेते त्यांना. इथे मॅश करून झालेलं आहे. जे आपण थोड्या वेळापूर्वी बारीक केलं होतं लसूण आणि मिरचीची पेस्ट, ते याच्यात ॲड करूया. याच्यात जिरा पावडर, हळद, चवीपुरतं नमक, लाल तिखट आणि बारीक चॉप केलेली कोथिंबीर याच्यात टाकूया आणि सर्वांना व्यवस्थित मिक्स करून घेऊया. इथे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. इथं माझं व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. तर आता आपण दुसऱ्या बाउलमध्ये भजीचं पीठ फेटून घेऊया. मी इथे दोन स्पून बेसन पीठ घेतलेलं आहे, बघू शकता तुम्ही. त्याच्यात ते थोडं मिरचीची पेस्ट, हळद, जिरा आणि कोथिंबीर टाकून आपल्याला जसं पाणी लागेल तसं व्यवस्थित स्पूनने फेटून घेऊया. बघू शकता तुम्ही, मला जसं लागलं तसं मी पाणी टाकत जाते. मी पालकला पंधरा मिनटं आधी स्वच्छ पाण्याने धुवून नमकच्या पाण्यात ठेवलेली होती. आता आपण पुसून त्याच्यावर जे बटाट्याचं कोटिंग आहे ते लावूया. बटाट्याची भाजीचा आपण व्यवस्थित कोट करून वरून दुसरं पालकचं पान ठेवायचं. असं सेम प्रोसिजर जेवढे तुम्हाला भजी बनवायचे तेवढे तुम्ही असं बनवून ठेवू शकतात. इथे माझे बनवून झालेलं आहे. आता आपण एक एक करून तेलात सोडूया. मी पिठामध्ये चिमूटभर सोडा टाकला होता.
आपण जसं दुसरे इतर भजी बनवतो सेम त्याच पद्धतीने तळून घ्यायचं आहे. फक्त तेलात सोडताना व्यवस्थित सोडायचं आहे. बघा इथं भजी तळून झालेली आहे. बघू शकता तुम्ही किती छान झालेली आहे. सेम आपल्याला राहिलेल्या सर्व भजींना असंच तळून घ्यायचं आहे. आहे की नवीन रेसिपी तुम्ही कधी बनवलेली आहे का कमेंटमध्ये नक्की सांगा. इथे मी तो तेल कमी टाकलेलं आहे म्हणून माझे दोन तीनच भजी असे निघत आहेत. बघू शकता तुम्ही इथं आपली भजी बनवून तयार झालेली आहे. खायला खूप छान लागते आणि दिसायला पण खूप छान दिसते. तुम्ही कधी बनवलेली आहे का कमेंटमध्ये नक्की सांगा. नाही बनवली असेल तर नक्की ट्राय करून बघा. जाता जाता चॅनलला subscribe करा. अशाच छानशा रेसिपीसोबत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. Bye bye.